नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेची सर्वसाधारण सभा शनिवारी. गौरवशाली परंपरेचा 64 वर्षांचा प्रवास. 31 मार्च 2025 अखेर संपलेल्या आर्थिक वर्षाच्या पार्श्वभूमीवर बँकेची 64वी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवारी 26 जुलैला सकाळी 11 वाजता निसर्ग लॉन्स, सिन्नर फाटा येथे संपन्न होणार आहे. बँकेनं आर्थिक लेखाजोखा पूर्ण करण्यात नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या कडक आर्थिक धोरणानुसार बँकेस घालून दिलेल्या आर्थिक मापदंडाचे पालन करून बँकेच्या नेट NPAचे प्रमाण 0% ठेवण्यात राखण्यात यशस्वी झाले असल्याचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. 31 मार्च अखेर बँकेची सभासद संख्या 77,222 इतकी असून वसूल भाग भांडवल 22 कोटी 77 लाख इतके आहे. बँकेच्या ठेवी 688 कोटी 92 लाख, कर्जे 438 कोटी 69 लाख असून मागील वर्षांच्या तुलनेत यावर्षी 138 कोटी 87 लाखांनी व्यवसायात वाढ झाली आहे. सर्व तरतुदी वजा जाता 6 कोटी 98 लाख इतका निव्वळ नफा झालाय. बँकेनं आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली आहेच, मात्र त्याचबरोबर ग्राहक खातेदारांना देण्यात येणाऱ्या सुविधांमध्ये देखील लक्षणीय वाढ केली आहे. बँकेनं स्वतःचा QR code उपलब्ध करून देण्याबरोबरच UPI अंतर्गत भीम ॲप, गुगल पे, फोनपे या सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केल्या आहेत. IMPS, UPIद्वारा आपल्या बँकेचे खातेदार रकमेची देवाणघेवाण करू शकतील. बँकेला उत्कृष्ट कामकाजाबद्दल अवीज पब्लिकेशन कोल्हापूर आणि गॅलेक्सी इन्मा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं बँको रिबॉन पुरस्कार आणि दी नाशिक जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशन यांच्या वतीनं न्यूबा अवॉर्ड प्राप्त झाले आहेत. या प्रसंगी ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक सुनील कुमार आडके, जगन्नाथ आगळे, मनोहर कोरडे, श्रीराम गायकवाड, अशोक चोरडिया, सुनील चोपडा, वसंत अरिंगळे, रमेश धोंगडे, नितीन खोले, विलास पेखळे, गणेश खरजूल, योगेश नागरे, सुधाकर जाधव, प्रकाश घुगे, रामदास सदाफुले, संचालिका रंजना बोराडे, कमल आढाव, तज्ज्ञ संचालक सर्व ॲडव्होकेट सुदाम गायकवाड, CA Rahul Hagawane, कर्मचारी प्रतिनिधी यशवंत पागेरे, मंगेश फडोळ, मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र सोनार, महाव्यवस्थापक एकनाथ कदम, इतर अधिकारी आणि कर्मचारी वृंद मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेची 64वी सर्वसाधारण सभा उद्या दिनांक 26/7/2025 रोजी 11 वाजता निसर्ग लॉन्स येथे होणार आहे.
त्यापूर्वी या ठिकाणी जी काही पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू एवढाच की वर्षभरामध्ये बँकेची जी काही प्रगती आहे ती
सामान्य लोकांसमोर आली पाहिजे, सभासदांसमोर आली पाहिजे.
हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही पत्रकार परिषद होत आहे. एकंदर जर आपण बघितलं तर जी काही बँकेची प्रगती झाली, त्या प्रगतीमध्ये निश्चितपणे जो काही बँकेचा ग्राहक आहे, सभासद आहे, यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी बँकेला मिळालेलं आहे. त्या बँकेच्या प्रगतीमध्ये आमचा संपूर्ण संचालक मंडळ, त्याचबरोबर आमचा कर्मचारी यांचा देखील फार मोठा वाटा त्याच्यामध्ये आहे. सातत्यानं मेहनत केली म्हणूनच आज नाशिकरोड देवळाली व्यापारी बँक ही उत्तर महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं एक नंबरची बँक या ठिकाणी झालेली आहे. त्याचा निश्चितपणे आम्हा सर्वांना आनंद आहे, सभासदांना देखील आनंद आहे. उद्याची जी सभा होणार आहे ती सभा या ठिकाणी जे काही सभासद आहे, जे बँकेचे हितचिंतक आहे, निश्चितपणे त्या ठिकाणी वेगवेगळ्या सूचना त्या ठिकाणी मांडत असतात आणि त्या सूचना निश्चितपणे बँकेच्या हिताच्या असतील अशा दृष्टिकोनातून वर्षभर आम्ही कारभार करतो. त्यांच्या सूचना डोळ्यासमोर ठेवून निश्चितपणे काम करत असतो आणि त्यामुळे ती सर्वसाधारण सभेमध्ये जे काही सभासदांनी सूचना मांडतील त्याची अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनाने वर्षभरामध्ये आम्ही काम करतो आणि बँकेचं सभासदांच्या ज्या काही सूचना असतात त्याच्या जीवावरच या ठिकाणी वर्षभरामध्ये बँकेच्या प्रगतीमध्ये त्यांचाही मोठा सिंहाचा वाटा असतो. आणि म्हणून उद्याच्या सर्वसाधारण सभेला सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.